नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. नमस्कार, max manthan daily न्यूजमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि विशेषतः शेतकऱ्यांच्या आयुष्यात कर्जमाफीचा मुद्दा नेहमीच ऐरणीवर राहिला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र सत्तांतर होऊन बराच काळ लोटला असला तरी शेतकऱ्यांच्या पदरी अद्यापही आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. याच निराशा आणि संतापातून आता शेतकऱ्यांचे आंदोलन पुन्हा एकदा तीव्र होताना दिसत आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनाची धग मोझरी ते मूर्तिजापूर. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या या ज्वलंत प्रश्नावर थेट सरकारला आव्हान दिले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पावनभूमीत मोझरी येथे बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
आमची भूमिका आहे की बा आम्ही शेतकरी पुत्र आहोत. आम्ही मूर्तिजापूर तालुक्यात जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना व आमच्या मूर्तिजापूर तालुक्यातल्या सगळ्या यंग तरुण शेतकऱ्याच्या पोराच्या वतीनं जे आंदोलन चालू करू आलो, या आंदोलनाच्या नुसार आमचं असं म्हणणं आहे बा की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे हा मुख्य मुद्दा असल्यामुळे त्याच मुद्द्यासाठी गुरुकुंज मोझरी आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला आमचा मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याचा, शेतकरी पुत्राचा, शेतकरी म्हणून आमचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे. तसेच समोर भविष्यात जे काही आंदोलन उद्भवतील, जसे आम्ही दिल्लीला आंदोलन चालू असताना मूर्तीवर बंद, नॅशनल हायवे बंद, असे अनेक आंदोलनाची त्यावेळेस आम्ही पूर्तता केली आहे. तीच पूर्तता आम्ही आज त्या आंदोलनाला संलग्न असं आंदोलन आम्ही मूर्तिजापूर तालुक्यात उभं करणार आहोत. त्या आंदोलनासाठी आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याचा आता गंभीर्याने विचार करावा. आतापर्यंत आम्ही शेतकऱ्याचे पाच हजार कर्जमाफीचे फॉर्म मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत पोहोचवले आहे व येणाऱ्या काळात आम्ही आता सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी आमची झाली आहे. सर्व या सर्व गोष्टीचा म्हणजे ओवापोवा करून आम्ही या तरुण शेतकऱ्याच्या वतीनं मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी एकोणीस तारखेला इथं कर्जमाफीचे फॉर्म भरून व अन्नत्याग आंदोलन करून आम्ही त्या बच्चू कडूचं जे आंदोलन चालू आहे महाराष्ट्र लेवलवरचं, या आंदोलनाला मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी पूर्णपणे पाठिंबा जाहीर करीत आहे.
शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी हे कठोर पाऊल उचलले आहे. त्यांच्या या उपोषणाची धग आता विदर्भातही पोहोचली आहे.
न्याय देत नाही. त्यांनी आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या मागण्या सरकारपर्यंत तेच पोहोचू शकतात. दुसरं कोणीही आमच्या पाठीशी नाही आहे. ते शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि आमचं त्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे. दुसरं कोणीही आमचा आवाज तिथपर्यंत न्यायालयापर्यंत नेत नाही. सरकारने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या. चार दिवसापासून उपाशी आहेत ते. निसर्ग साथ देत नाही. निसर्ग तापलेला आहे, खूप उष्णतामान वाढलेला आहे. आज त्या माणसाची परिस्थिती काय आहे?
मूर्तिजापूरमध्ये शेकडो शेतकरी अन्नत्याग करणार. बच्चू कडूंच्या या आंदोलनाला राज्यभरातून मिळणारा पाठिंबा आता अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातही पोहोचला आहे.
हे पा, बच्चू भाऊ बसले आंदोलनाला मोझरी. आम्ही बसलो इथं घरी. बच्चू भाऊ तिथं उपाशी तापाशी बसलाय. बच्चू भाऊ कोण आहे? गोर गरीब जनतेचा नेता आहे. बच्चू भाऊ गोर गरीब जनतेसाठी जर उपाशी राहू शकत असेल, आम्ही एक दिवस उपाशी नाही राहू शकत काय? म्हणून आज आम्ही आमच्या गावामध्ये संपूर्ण चूल बंद केलेली आहे. बिलकुल स्वयंपाकच करायचा नाही असं आमचं म्हणणं आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे का शेतकऱ्याच्या पूर्ण संपूर्ण कर्जमाफी सरकारनं केली पाहिजे.
येथील शेतकरी मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. प्रगती शेतकरी मंडळ, जनमंच, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि new young club farmers group यांसारख्या प्रमुख शेतकरी संघटनांनी एकत्र येत येत्या गुरुवारी म्हणजेच जून एकोणीस रोजी अन्नत्याग आंदोलनाची घोषणा केली आहे. मूर्तिजापूर शहरातील कॅनरा बँकेसमोर शेतकरी मंडळाच्या कार्यालयाच्या समोर शेकडो शेतकरी एकदिवसीय अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकारची झोप उडवण्यासाठी आणि या आंदोलनाची धग थेट मंत्रालयापर्यंत पोहोचवण्यासाठी हा अन्नत्याग केला जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कर्जाच्या डोंगराखाली दबलेल्या शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळेल अशी त्यांना आशा आहे. आज झालेल्या पत्रकार परिषदेत प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ वानखडे यांनी सरकारच्या उदासीन धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आणि शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित मान्य करण्याची मागणी केली. यावेळी पत्रकार परिषदेला अमित वैद्य, चंदू वानखडे, अभिषेक डिके, राजवल सुळे, नंदकिशोर बाबनिया, मुन्ना नायकनवरे, अनिल राठोड, प्रफुल्ल मालधुरे आणि अरुण बोंडे यांची लक्षणीय उपस्थिती होती. शेतकऱ्यांचा निर्धार आणि सरकारची कसोटी. आता या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी एकजुटीचे बळ दाखवून दिले आहे. त्यांच्या या संघर्षाला सरकार कितपत गांभीर्याने घेते आणि त्यांच्या मागण्यांची पूर्तता कधी करते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. शेतकऱ्यांच्या या लढ्याला max manthan daily न्यूजचा सलाम. या आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा max manthan daily news.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.